नमस्कार, हे बघा मी माझ्या बहिणीकडे आले, म्हणजे मम्मीकडे आले मी माझ्या जेवण हे ते करायला, नाश्ता करायला. सकाळचं मुलाला सोडले आणि इथं नाश्ता करायला आले. तर हिचं तिच्या रूममधून, तिच्या किचनमधून मला ती बडबड करायला लागली. तिला काही बडबड करायची काही गरज आहे का? मी आणि माझा नवरा बघून घेईन. हे बघा, उगाच उगाच बडबड करायला लागली ही आणि उगाच उगाच घालून पाडून काय पण बोलायला लागली. आता बोल ना.
अगं तुला काय बोलू, तुला लाज नाही, नवऱ्याला नाही तसलं बोलते बाई, तुला काय बोलू?
नवऱ्याला मी आणि माझा नवरा बघून घेईन.
तुझ्या संग तुझ्या नवऱ्यासाठी तुझ्या संग बोलणं सोडून दिलं, इतकी नालायक कुत्री तर तू.
मध्ये पण मध्ये पण मध्ये मध्ये पण माझे भांडण होते तेव्हा पण मध्ये मध्ये आमची यायची हा चाड येते करायला. आणि आता पण येते.
अगं हाय, 2 दिवस आधी व्हिडिओ टाकली, 2 दिवस आधी व्हिडिओ टाकलीस ग नालायक, 2 दिवस आधी व्हिडिओ टाकली, नवऱ्याला नाही तसलं बोलती.
तुझी काय चालती जात नाही. हा,
कोण असलं बोलेल का नवऱ्याला? हा, माझा नवरा, अगं तुझा नवरा आहे पण जरा इज्जत असते ना, जरा थोडस जरा इज्जत असते.
माझा नवरा आहे, मी बघून घेईन ते.
आम्हाला नवरे आहेत, आमच्या नवरा आहे, तुझ्या नवऱ्याला आम्ही बोलल्यावर तुला येऊन देणार राग, पण स्वतःच्या नवऱ्याला स्वतः इतकी नाही तसलं बोलते बहीण भावना, इतकी नालायक पोरगी, बापरे.
हा. हम्म. तू हा, तू मला शिकू नको मला कसं बोलायचं आणि कसं नाही. मी त्याला आहे ना सगळं सहन घेईन करूनच मी माझं आहे ना मर्यादा.
हा लेसन करते.
हा हा, तू मला नको शिकू, तू मला शिकू नको, तू तुझं बघ.
अगं थोडी तरी लाज ठेवायची ग की बाबा नवरा आहे आपला, नवरा आहे. जर बहीण भावांना तुम्ही सांगा, लोकांनी ऐकायचा प्रश्न नाहीये.
हा हा, आता शिकव यांना, शिकव आता. हा.
तिच्या सासू सासऱ्यांनी बघितलं, बहिणीने कुणी बाळाने बघितलं तर काय काय लाज वाटायची बारी आहे, तोंड दाखवायची बारी नाही. नालायक बाईने असं सांगावा का?
हम्म. बघते ते. आणि मला फोन पण केलाय, तर मी म्हणलं पहिलं तुमचा मुलगा बघा कसा आहे कसा नाही, त्यांना माहिती आहे.
बिचार एवढं पण वाईट नाही बहीण भावना, तो एवढं पण वाईट नसल, हिच्या एवढं तर वाईट नसल, हिच्या एवढं तर वाईट नसल बाबा.
हा, एवढं पण वाईट नाही. हा माहिती. हिला फक्त तेवढंच पाहिजे की भांडण मध्ये पण मध्ये.
आमच्या नवऱ्याला थोडं काय बोललं की आमच्या अंगावर येतात मारायला, किंवा असं का बोलले, ही बिंदास डायरेक्ट नवऱ्याला तसलं बोलती इतकी नालायक बाई.
हा माहिती माहिती, तू पण काही कमी नाहीस. तू मला शिकू नकोस, तुझ्या बोलण्यावरच कळते तू पण कशी आहेस.
आ तू सांग बहीण भावांना, तुम्ही सांगा की हिच्या पोरावर काय परिणाम होतील, ही असे बोलते, हिच्या लेकरावर काय परिणाम होतील, थोडी लास्ट व्हावा.
हा, माझ्या लेकराला मी आहे ना चांगलं शिकवते, कळालं ना तू माझ्यासमोर.
हा अगं तू आज तुझ्या नवऱ्याला अशी बोलती, काही दिवसांनी त्याचीच बायको तुला बघ दारतोबा करते का? हिची सून हिला दारतोबा करणार नाही की बाबा की माझ्या नवऱ्याला हे सासऱ्याला म्हणजे असं बोलते, हिंजे कसे असे लोक आहेत नालायक.
बरं बरं, नाही करू दे, नाही करू दे. आणि मी अपेक्षा पण नाही धरत माझ्या मुलाकडनं की मुलाचं लग्न होईल आणि माझ्या मुलाची बायको बघन म्हणून.
मग अपेक्षा कुणाकडनं ठेवणार मग? बहीण भाऊ नाही, नवऱ्याकडनं ठेवत नाही, लेकराकडनं नाही, सुनकडनं नाही, हे असेच राहणार मग.
कुणाकडनंच नाही, कुणाकडनंच नाही नर. ऐक, मी आहे ना मुलाकडनं पण अपेक्षा नाही धरणार. का धरू मी कुणाला?
तसे कर्म तसे फळ, इथंच फेडावं लागतं.
कुणावर? हा, कुणावर आहे ना मी विश्वास नाही धरणार. का धरू मी विश्वास कुणावर? माझ्या मुलगा मोठा होईन, त्याला आली माया माझी तर मला समन, ना आली तर मला कुठं नेऊन सोडन.
मुलगा तुझा आहे, दुसरे तुझे नाही आहेत, सून येणारी बिणारी तुझी नसन.
हा, मग मुलगाच तेच ना. आजकाल लय बघते मी मुलं कसे आहेत मुली कसे आहेत, तर कुणावर नाही ग मी आहे ना कुणावर भरोसा, म्हणजे कुणावर मी राहणार नाही की भरशावर की ह्यो मला समान तो मला समान आणि माझं नावावर समान माझा मुलगा समान.
अगं पण नीट बोलायचं का बाबा?
मी माझी आहे ना, मी माझाच जीवावर राहीन.
हा चल आरतुरा बोलते
मला आहे ना कुणाची गरज नाही की मला ह्यो समान आणि ते समान म्हणून, कळालं ना? मी माझ्या जीवावर जगणार आहे.
बहीण भावानं, हे आरतुरा बोलती, आरतुरा बोलती नवऱ्याला, माझा ऐक.
म्हातारी झाले ना, नाही जमलं, ऐक, म्हातारी झाले ना, नाही जमलं ना मला कुठं काम पण नाही जमलं, कुठं अनाथ आश्रममध्ये जाईन आणि राहीन, दोन घास खाईन आणि तिथं बसन काम गिम करून. तेवढी माझ्या किंमत आहे.
अगं बहीण भावांनो, मला सांगा तुम्ही,
मी कोणावर हे नाही. तुम्हाला ते पुढचं नको ज्ञान शिकू की तुझी सून आहे.
अगं
माझं पोरगं आता 2-3 वर्षाचं आहे, 3-4 वर्षाचं. त्याला अजून लय वर्ष, 20 वर्ष अजून त्याला मोठं व्हायचं आहे, तेव्हा मग त्याचं लग्न करायचं आहे.
आम्हाला नवऱ्याला थोडंसं काय बोलायला नको वाटतं का तर आमचे नातेवाईक ननंद भाऊजाया जावा बिवा दिर बिर बघतील आणि म्हणतील काय बाई आहे आणि ह्या बाईला कसलं वाटत नाही.
तर 20 वर्ष आधीचं मला ज्ञान नको शिकू, कळालं ना? होय. हा हा.
चल आहे ना एखाद्याचं बिगर बापाचं आईचं लेकरू, तर आपण थोडं समजून घ्यायचं.
बघा, नवरा चांगला असला तर ठीक आहे, नवरा चांगला नसला, नवरा मला बोलते तर बघा, बहीण पण, बहीण त्याच लायकीची.
मग खरं ते खरं आहे, आम्हाला काय करायचं? आम्ही तू त्याला हान मार, त्याने तुला मारून ते काय घेणं देणं.
मला आहे ना.
पण बहीण भावाने एक गोष्ट माणूस चांगलं सांगत असतं.
हम्म. काय चांगलं सांगतीस?
तिला मी का बोलवलं ती माझी इथं येत नाही, तिला मी का बोलवलं?
बरं, आता काय चांगलं ऐका. आता मी किचनमध्ये होते तर तिथनं काय घालून पाडून बोलायची गरज आहे आणि मग मला आवाज देते.
मग तिला का म्हणलं की बाई व्हिडिओ अशा का टाकल्या?
काय काय गरज आहे मग? नीट काय आहे ना तर तोंडावर जे आहे ते क्लिअर बोल ना, तिथं बोलते.
मी चांगलंच बोलले की तू व्हिडिओ असे का टाकले, का नवऱ्याला असे बोलते, नीट बोल.
पहिलं आहे ना एकटीच बोलत बसल्या, बडबड करत बसली. हा, कायच नवऱ्याला असं करते नवऱ्याला. मी माझं बघून घेईन ना, तुला काय करायचंय?
बाय आम्हाला काय घेणं देणं, तू कशी का तिकडं भांडणं कर तन्न कर, लोकांना जग बघून दे. बहीण भावाने तुम्ही सांगा हे शोभतंय का हिला?
हा, तू चांगलंच सांगती.
बाई चांगलंच सांगणार आहे हो का, बहीण आहे म्हणून सांगते मला.
हा हा.
शेजारी हानू मारून लोकांनी आम्हाला काय आम्ही तमाशा बघणार आणि झालं.
ऐका ना.
बहीण आहे म्हणूनच चांगलं सांगितलं, तुझं तिकडं कशी का नात उघडी बुवे.
हा हा, तू चांगलं तू म्हणतीस बहिणी म्हणून सांगते, बहिणी म्हणून कधी चांगलं सांगितलंय का? बहिणी म्हणून सगळं टोचून आणि घालून पाडूनच आतापर्यंत सांगितलंय. बहिणी म्हणून चांगलं तू कधी सांगितलं नाही, कारण ना तू बहिणी म्हणून.
बरं बरं बरं, तुझंच मी ना माझी चुकी झाली बाई, माफ कर, चुकी झाली की तुला बोलवलं आणि सांगितलं प्रेमाने, काय संबंध नाही.
हा. बहीण, तू आहे ना दरवेळेस तेच करतेस ग तमाशा. माझे ऐका ना, थांब थांब. माझे व्हिडिओ काढायला लागले की हिला काय टोचतं आणि काय माहिती की मध्येच कळ करती.
बाई मला पण मोबाईल आहे हो का, मला पण चांगला मोबाईल आहे, मला पण व्हिडिओ काढता येते, पण आपण असले फालतू व्हिडिओ जमत नाही काढला काय नाही आम्ही बंद केलेले.
हा, माहिती माहिती माहिती. हा. व्हिडिओ माझा बघितला की हिला काय टोचतं आणि काय नाही, काय माहीत नाही हिला काय होतं आणि ते ते तिथं तिलाच माहिती.
अगं मग चांगले काढ ना, लेकराला चांगलं खेळवताना काढ, खाताना जेवण बनवताना काढ, चांगलं काढ.
आणि मला पुढचं शिकवते ज्ञान. हा, काढते ते. ते मला तू शिकू नकोस.
काय हाणामारची व्हिडिओ, शिवायची व्हिडिओ, जेवणच काय फेकून देते, काय तमाशा करते.
तू बघ. हा. मग मग तो मला,
अन्न फेकावं नाही माझावा नाही, नंतर भेटणार नाही दोन घास खायला तुला.
हा हा, तो आहे ना मला कसं वागतो आणि कसं आहे ना ते मी व्हिडिओ.
आणि मी चांगलं बोलते तर लोकांना वाटत असेल, मी चांगलं बोलते तर लोकांना वाटत असेल की मी वाईट बोलतोय, पण बोलन ते चुकीचा वाईट बहीण भावना, पण बिनकाम.
हा. बरं बरं, काय चांगलं सांगतीस? काय चांगलं सांगतीस? बहीण आहे ना तर समजून सांगायचं ना.
हा मग मी
घालून पाडून बोलती. हा, अशीच आहे ती, तशीच आहे. एक कांदे देते आवाज, बस. बघ असं असं आहे तसं आहे, नंतर तुमचं चांगलं होईल.
चांगलंच बोलले.
तू असं कर तसं कर, भांडू नको करू. तो काय बोलला तर तू इथे येऊन बस माझ्याकडे.
मम्मीला म्हणलं हिच्याकडनं घेऊ नको, मम्मीला पण म्हणलं बहीण भावना हिच्याकडनं बोलू नको, ही बेकार आहे.
असं कधी नाही सांगणार, असं कधी नाही सांगणार. उलट भर टाकून देणार, तू अशीच आहे आणि तू तशीच आहे आणि तू बेकार आहेस आणि तू तुझं चांगलं होणार नाही आणि असं होणार नाही, अशी दलिंद्र माझ्या मागं लावती अशी.
मम्मीकडनं मम्मीला म्हटलं तू हिच्यामध्ये पडू नको, हे नालायक आहे, दुसऱ्याच्या लेकराला बोलती, आपल्या लेकरू बघ कसं आहे बेकार.
हा. मम्मी, मम्मीला माहिती आहे. मम्मीला माहिती आहे.
म्हणून
मम्मीला माहिती आहे, मम्मी कधी पण माझ्याकडनंच बोलती. आधी पण मी व्हिडिओ काढलेत मम्मीचे, मम्मी माझ्या साईडने बोलती का तर आईला आहे ना सगळ्याच्या आपापल्या लेकराचे चाल माहीत असते. तू कशी आहेस, मी कशी आहे, दुसरे कसे आहेत, बहीण भाऊ कसे आहेत, सगळे माहिती आहेत.
बरं मी कसं बहीण भावना तोंडावर बोलते जे खरं आहे ते, माग बोलत नाही काय नाही.
मी पण तोंडावर बोलायला लागले ना. मी आहे ना, ऐका ना, मी शांत बसायचे तर माझ्या आतल्या गाठीतली आहे. आता तोंडावर बोलते तर म्हणते लय आगावे. म्हणजे मी तोंडावर बोलू नको आणि शांत बसले तर आतल्या गाठीतली आहे.
बाई तू तुझ्या नवऱ्याला चांगलं बोल, तुझ्या नवऱ्याला चांगलं बोल, आम्हाला नाही बोलली तरी आम्हाला घेणं देणं नाही.
मागच्या वेळेस पण बघा व्हिडिओमध्ये म्हणायचे लय आतल्या गाठीतली आहे, शांत बसते आणि हाऊस करते. आणि आता काही तोंडावर बोलले, आता तोंडावर बोलायला लागले, जे आहे ते बोलायला लागले भाडा भाडा, तर काय म्हणतात लय आगावे, हिला राग येतो आणि मग अशीच बोलती आणि तशीच बोलती.
थांब आता बहीण भाऊन तुम्ही मला सांगा, मी चांगलंच बोलते, मी चांगलंच बोलते की तू कुणाला आम्हाला असू कुणाला असू चांगलं नाही बोलते तरी आम्हाला त्याशी घेणं देणं नाही.
म्हणजे मी चांगलं पण नको बोलू आणि वाईट पण नको बोलू आणि दुसऱ्याने बोलायचं आणि मी ते ऐकायचं. हां हां हां
स्वतःच्याच नवऱ्यासंग स्वतःच चांगले बोल, बाकीचं काय घेणं देणं आहे तिकडं कशी का वाग, काय करायचंय.
हां, मग तेच नीट सांग ना समजून बाई. तू पण फायदाच घ्यायला बसते, मला माहिती आहे तुझी चाल कशी आहे.
हा बाई चांगलं सांग म्हणलं ना, चांगलं सांगितलं, चुकलं आमचं, माफ कर.
तू चल. हा ही आहे ना, हा आत्ता आठवलं आत्ता ते बिग बॉस, बिग बॉस आहे ना, बिग बॉस बघून आहे ना ही तशी करते, बिग बॉसची, बिग बॉस सारखं करते, बिग बॉस, बिग बॉसची गेम, Bigg Boss, Bigg Boss.
काय काय बी बॉसला करायचंय बाई, स्वतःच्या जीवनातलं स्वतःच बघ, चार लोकांना तमाशा दाखवतीस.
व्हिडिओ समोर आहे ना, व्हिडिओ समोर आहे ना चांगलं बोलती आणि मागं काय काय बोलती ना घालून पाडून ते समोर दाखवणार नाही.
बहीण भावांना तुम्ही मला सांगा, आपण आपले लोक बघणार, घरातले बघणार, बाहेरचे बघतात, काय म्हणतील, आई बघ हिला सासू नाहीये, आ सांभाळले आत्यानी मामानी, मग त्यांची तर इज्जत कर, त्यांना तर नीट बोल, नंदाला तर नीट बोल.
बरं ते हा त्यांना माहिती आहे मी कशी आहे. तू आहे ना पुढचं घराणं सांगू नको, ह्याच्या संग चांगलं बोल आणि त्यांच्या संग चांगलं बोल. तू पुढचं घराणं सांगू नको मला.
हा आम्ही आमच्या बहीण भावांना, आम्ही आमच्या नंदाची, सासासऱ्याची, दिराची, जावाची लई इज्जत करतो, लय चांगलं बोलतो.
हा हा माहिती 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 आहे. हा मग मी मी पण करते, मला पण माहिती इज्जत येते.
आणि आम्हाला
ते ते सांगू नको नंदा, ती मला तेवढं कळते, मला तेवढी अक्कल आहे. मी काय गवत गिवतं खात नाही, घास खात नाही, मी जेवणच करते, मला तेवढं माहिती आहे कोणाला केवढी इज्जत द्यायची कोणाला नाही. सगळ्याला मी चांगलंच बोलते, कळालं ना? आतापर्यंत बोलले मी सगळ्यांसंग चांगलंच बोलले, वाईट गिट कुणाला बोलले नाही.
बोलती बाई बोलती,
फक्त माझा संबंध नवऱ्यासंग आहे, नवऱ्याला मी भांडते. दुसऱ्यांसंग मी सगळ्यांसंग, ऐक ना, दुसऱ्यांसंग
म्हणजे हिने नवऱ्यापुरतंच लग्न केलंय, बाकीच्या लोकांनी लग्न नाही केलं.
मी सगळं चांगलंच बोलते.
बरं थांब बाई, मला फोन आलेला आहे, थांब, तुझ्याच घर नाही तयार नाही.
हा दुसऱ्यांसंग आहे ना, दुसऱ्यांसंग मी चांगलंच बोलते, दुसऱ्यांसंग आहे ना मी चांगलंच बोलते.
हॅलो हा मावशी,
मग माझी नणंद झालं, सासू आहे, सासरे गिसरे सगळं झालं, माझी आत्या झाली.
हा
फक्त नवऱ्यासंग माझे भांडण आहेत, नवऱ्यासंगच मी वाईट बोलते, बाकी सगळ्यांसंग मी चांगली बोलते.
हा बरं,
जे माझ्यासंग वाईट वागते मी त्यांनाच वाईट बोलणार, जे चांगलं आहे त्यांनाच चांगलं बोलणार.
हा कल्याणनगर माहिती आहे, कल्याणनगर.